महाराष्ट्र मित्रांनो, झाली आता सकाळ मस्तपैकी. आता कॉलेजला जायचं आहे परत एकदा, नव्याने सुरुवात करायची आजच्या दिवशी. आज लय भारी दिवस दिसतोय. आज जरा ऊन फिन पाडायला, पाऊस जरा उघडले, 2-3 दिवस झाले. तर नेहमीप्रमाणे ह्याच रस्त्याला आपण चालत असतो. तर चला मग आता जाऊयात, आज दिवसभर काय घडतं ते बघूया. चला, आज जरा लवकरच निघालो आहे, 9:30 वाजता, म्हणजे डब्बा वगैरे आज लवकर आला होता त्याच्यामुळे. आणि काल नाचल्यामुळे खूप खूप म्हणजे खूप अंग दुखतंय. आता काय करावं, तरी कॉलेजला जाणं गरजेचं आहे, कारण की एक दिवस जर कॉलेजला गेलं नाही तर 200 रुपये फाईन लागते, त्याच्यामुळं जावंही लागतं. इथं खायची वांदीत आपली, त्याच्यामुळं कॉलेज पिलेज करावं लागतं बाबा. आलोय रस्त्याला, आता गाडी भेटली की निघायचं आहे आता. हे बघा रस्ता वगैरे मस्तपैकी. आता वाहन भेटतीलच गाडी, पुढे जायचं आहे. पुढे सावरगाव फाटा आहे, गाव आहे, मोठं गाव आहे. आणि तिथून आपलं कॉलेज आहे बघा 2-3 किलोमीटर आहे असं मला वाटतं, कारण की आणि त्याच्या पुढे आपलं म्हणजे एक कारखाना आहे आणि कारखान्याच्या पुढे आपलं कॉलेज आहे. असं मिळून 3 किलोमीटर आहे आपलं कॉलेज. तर आता आपल्याला जायचं आहे. हे साईडचं वातावरण व्ह्यू बघू शकता मस्तपैकी आता. कारण जरा बाहेरचा जरा जास्त आवाज येतोय, त्याच्यामुळे आता काय, आता आपण माईक यूज करणार आहोत. त्याच्यासाठी पहिले थोडे दिवस यांनी कसं व्हिडिओज वगैरे येतात ते बघायचं आपल्याला, नंतर मग माईक यूज करायचं आहे, त्यासाठी एकदा प्रयत्न. तर चला मित्रांनो, आता भेटूत पुढे, बघतो गाडी पिढी नाही तर राहील मी इथंच. हो.
I'm not ready for being loved. I need more time, a little more. I'm not ready for being loved. I'm walking home, I'm walking alone. I've never been desperate to find someone who loves me. Yeah, I have never been that way. I have never been, I have never been, I have never been.
हे बघा मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण आपल्या कॉलेजला आलेलो आहोत. आता जायचं आहे सरळ. कालसारखं नाही काही आज, आज धिंगाणा नाही, काही नाही, काही नाही. आज अभ्यास आहे आणि अभ्यासशिवाय पर्याय नाही बघा. हा. चला मग आता कालपेक्षा एवढं काय डीपमध्ये जायचं नाही आपल्याला, थोडं थोडं वरच्यावर बघूत आज काय भेटतंय वर्गात वगैरे. हां चला बाय. व्ह्यूज कॉलेजचा थोडं जवळ राहिले आता कॉलेजमध्ये काही एंट्री नसते मोबाईलला म्हणजे असं व्हिडिओज वगैरे काढायला, त्याच्यामुळे आपल्याला नाही काही करता यायचं आहे बाहेरचे व्ह्यूज. त्याच्यामुळे आता इथूनच जे काही बघता येईल ते बघावं लागेल मित्रांनो. तर चला मग आता जाऊयात, एंटर करूया. आलेलो होतो आपण, हे बघा कॉलेजमध्ये आलेलो होतो आपण. आता बघा जायचंच आहे. कल काय काय झालं इथं सांग बरं थोडं एकदा. <laughs> तर मित्रांनो काल नाही का इथं आपटा आपटी तुम्हाला आठवलं असेल आता हे चिखल पिकल कशाचं काही नाही दहीहंडी, त्याच्यामुळे आज लई दुखायला आहे. हे बघा आता पुढे जायचं आहे, काय नाही बघा आता कॅन्टीनला हे डबा ठेवायचा आहे, बघूयात पुढे. चला जे होईल ते दाखवत राहतो तुम्हाला. इकडे एंट्री करायचं, मध्ये पलीकडे आपली IPD OPD, हे पंचकर्मा ब्लॉक, इकडे OPD भेटते आपली. इकडे मध्ये जे दिसतात ना, मध्ये काकून आहे का झाड आहे, त्याच्यामुळे आपल्याला मध्ये जाता यायचं नाही. मध्ये OPD आहे, पेशंट वगैरे आता आहे, आता नाही येते, 11 वाजता येतील. आणि आता खरं तर आमचं OPD timing आहे. हे OPD block वगैरे, इकडे सर वगैरे आहेत, OPD वगैरे चालू असते इथे डेली. बघा वरचं दाखवतो तुम्हाला. कसं आहे मित्रांनो, इथे काही दाखवता येत नाही, त्याच्यामुळे असं लपून लपून दाखवावं लागते. क्लास लेक्चर भरणार आहे, तर इकडे जायचं आता आपल्याला. हे जे आहे ना फार्मसी बिल्डिंग आहे, पण ह्याच्यात लेक्चर होणार आपले. हे बघा पाहू शकता तुम्ही, चौथा मजला आहे आपला, तिसऱ्या मजल्यावरती लेक्चर होणार आहेत. हे साईडचं वातावरण हे बघा, इकडे लेक्चर हॉल आहेत वगैरे. इकडे काय होणार नाही, इकडे एक्झाम वगैरे होतात, बघू शकता. आणि इकडे जे आहे ना हे PUP वगैरे करणार आहे, म्हणजे इथे ऑडिटोरियम आहे, जे काही फंक्शन्स वगैरे होतात ते इथे होणार आहेत. त्याच्यामुळे सध्या ते PUC वगैरे करणं चालू आहे ना, त्याच्यामुळे कार्यक्रम इथले कार्यक्रम थोडं पाठीमागे होतात. तर बघूयात आता लेक्चर हॉल भरणार आहे लेक्चरमध्ये. तर चला.
ब्रेक भेटलेले आहे सध्या आता आपल्याला. झाले मित्रांनो. आणि काल आपण जे व्लॉग एडिट केलता ते आता आपण अपलोड केलेलं आहे यूट्यूबला. आणि हे बघा, खोटं वाटत असेल तर हे माझा मित्र आहे ना, हे व्लॉग बघतच आहे. तर असंच मला सपोर्ट करत राहा. हा रवी आहे आणि सपोर्ट करा मित्रांनो. चला आता दुपार झाली, दुपारी आपलं तुम्हाला सांगितलं होतं 1 वाजता आपल्याला एडिट करायचे, फॉरवर्ड करायचे केलेले. तर आता हे दुपार झालं, जेवण, बोलूयात, भेटूयात नंतर. आज माझा मित्र भेटलेला मला रवी, यांनी मला आज खरंच खूप सपोर्ट केले, खूप मुलांना व्हिडिओज वगैरे शेअर केले यांनी. तर रवी भाऊ तो असंच सपोर्ट करत राहा, सगळे मुलं मला असंच सपोर्ट करा, कॉलेजचा विद्यार्थी आपल्या. तर चला मग आज एक पेपर आहे 2 वाजता, माझा अभ्यास करावा लागेल, ह्याच्या नादात मी येडं होईल. ठेवूया.
<laughs>
No, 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 no. College आपलं सुटलेलं आहे आता. ते मगाशी तुम्हाला आता मुलं आहेत ते मध्ये थांबलेले आहेत, ते काही काही विषय नाही, ते पण येतील खाली. मी आपला व्हिडिओ बनवण्यासाठी लवकरात लवकर खाली आलेलो आहे. तर चला जायचं आता लवकर लवकर, मस्त मग माझं गावकर सांगायचं जायचं आहे, काम आहे थोडं. काय करावं, पुढलं कॅमेरा थोडा चांगला नाही यार, मोबाईल घ्यायचा आता नवीन चांगला, जरा थोडे दिवस थांबा फक्त, नवीन मस्तपैकी मोबाईल घ्यायचा आता आपल्याला. हे बघा कॉलेज सुटलं मस्तपैकी. आता तुम्हाला मीच एकटं बोलतोय, काय तुम्ही ना, तुम्ही कमेंट काय करा, आपल्याला कमेंटमध्ये बोलूयात आपण, तसं काही विषय नाही. कमेंट वगैरे करत जाऊ तुम्ही मस्तपैकी, आणि हळूहळू वाढ होईल आपल्या पण सर्कलची वगैरे, फ्रेंड सर्कल होईल वगैरे मस्तपैकी. बघा आता कॉलेज सुटलं, टिफिन घेतलं, कॅन्टीनमध्ये ठेवलं होतं. चल मित्र थांबला होता बाहेर. ही कॉलेजची बस आहे, कॉलेजच्या बसमध्ये मी पाठीमागे येत होतो, पण आता बंद केलं आहे, कारण तर ते जरा जास्त तिकीट घ्यायले त्याच्यामुळं बंद केलं मी. आता मस्तपैकी रिक्षा नाही तर लिफ्टवर यायचं मस्तपैकी. काय चालू रे कृष्ण्या? महाराज इकडे वा, ब्लॉग चालू आहे. ते पुढे गेटवाले काका थांबले. फायनली मित्रांनो आपण आता आलोत बाहेर. आता रस्त्याला मित्रांनो हे राहिलं कॉलेज आपला, झालं आता कॉलेज आपलं, जायचं आहे मस्तपैकी घरी. लय कंटाळा आलाय गड्या, दिवसभर बसू बसू. OPD होती मस्तपैकी, पेशंट वगैरे होत. असे देवाची नाही तशी वाहनाची वाट आपल्या का रिक्षावाल्याची वाट पाहिले बघा, वाहन पिन काय भेटना गड्या. हा नवीन आहेत का तुम्ही? बर बर ठीक आहे. कुठले दादा?
परभणी. इथे कसं काय ॲडमिशन घ्यायला आला? कोणत्या, कशाला?
हे बी फार्मला म्हणजे करून गेलेलो आहे मी.
बी फार्म. हां हां.
भेटत नाही, बरेच दिवस झाले मी ॲडमिशन म्हणजे.
I'm finding a way, I can't even think well, but I want you by my side on my all day. I know I'm a fool, I don't even care. I want you to listen to what I say. I love you, but it's so confusing.
मी आता रूमला, पण विषय काय झाला माहिती आहे का, थोडं काम निघले माजलगावला. शक्यतो इथून पुढे म्हणजे व्हिडिओ कंटिन्यू राहील, नाहीतर इथेच एंड होईल असं काही सांगता यायचं नाही. बघूया, जर व्हिडिओ पूर्ण झालंच तर आपण ह्याला कट करून ते ॲड करू, तसं काही विषय नाही तुमच्यासाठी. ते पण माजलगावला विशेष म्हणजे काही गिफ्ट भेटणार आहेत आपल्याला. तर बघूयात ते गिफ्ट वगैरे आता व्हिडिओजमध्येच बघा मस्तपैकी. चला चालतंय, तर तोपर्यंत मित्रांनो थोडा थांबतो आता मी. This is our bungalow and this bungalow is our, म्हणजे हा बंगला आपला आहे, काय इश्यू नाही याच्यात. मला वाटतं मध्ये कुणीतरी आहे.